Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तिसरे ज्योतिर्लिंग महाकालेश्वर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उज्जैनीचे श्री महाकालेश्वर महाकालेश्वर हे भारतातील बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. महाकालेश्वर मंदिराच्या वैभवाचे वर्णन विविध पुराणांमध्ये आढळते. मध्य प्रदेशातील शिप्रा नदीच्या काठी उज्जैन येथे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग एकमेव दक्षिणमुखी शिवलिंग असून स्वयंभू आहे. तांत्रिक मंत्रिकासाठी हे मंदिर खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. श्री महाकाल मंदिराचं वर्णन महाभारतातील वेदवास वेदव्यासांपासून कालिदास, बाणभट्ट आणि राजा भोज यांनीही केले आहे. महाकालेश्वर मंदिर परिसर मराठा, भूमिज आणि चालुक्य शैलींनी प्रभावित आहे. त्याला एक विशाल अंगण आहे ज्याच्या भोवती प्रचंड भिंती आहेत. मंदिराच्या आत पाच स्तर आहेत आणि त्यातील एक पातळी जमिनीखाली आहे. या मंदिरातील मूर्ती ओंकारेश्वर शिवाची आहे आणि देवता महाकाल मंदिराच्या अगदी वर गर्भगृहात वस बसलेले आहे. मंदिराची भस्म आरती पाहण्यासारखी आहे. ही आरती पहाटे चार वाजता होते. ही आरती पाहण्यासाठी भक्तांना अनेक नियमाचे पालन करावे लागते. मंदिर पहाटे चार ते रात्री अकरापर्यंत भाविकांसाठी खुले राहते. कालभैरव मंदिर. उज्जैनमधील कालभैरव मंदिर हे प्राचीन हिंदू संस्कृतीचे एक उत्तम उदाहरण आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे सर्वात भयंकर रूप असल्याचे मानले जाते. मंदिर हे शेकडो भक्तांसाठी पवित्र ठिकाण आहे आणि मंदिर परिसराभोवती साधू दिसू शकतात. मंदिराच्या आवारात वटवृक्ष आहे आणि त्या झाडाखाली शिवलिंग आहे. शिवलिंग नंदीची मूर्ती बैलाच्या अगदी समोर आहे. या मंदिराशी संबंधित अनेक पुराणकथा आहेत. भक्तांमध्ये असा विश्वास आहे की ज्याला मनापासून काही हवे असते त्याला त्याचे फळ नक्की मिळते. या मंदिरात एक शिवलिंग आहे जे महाशिवरात्री दरम्यान हजारो पर्यटकांना या धार्मिक स्थळाकडे आकर्षित करते. महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी मंदिराच्या मैदानावर मोठा मेळा भरतो. रामघाट. राम मंदिर घाटाचे हिंदूसाठी मोठे धार्मिक महत्त्व आहे, कारण हे चार ठिकाणांपैकी एक आहे जिथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो.